navneet rana यांची स्वतःची लोकप्रियता मागच्या पाच वर्षांमध्ये प्रचंड प्रमाणात अमरावतीमध्ये वाढली आहे. हिंदू शेरनी असा जो एक त्यांना उपाधी मिळाली आहे आणि हिंदुत्वामध्ये एक महिला ही जी नेतृत्व करते आहे, या नेतृत्वाचा त्यांना नक्कीच या ठिकाणी फायदा होईल. navneet rana यांनी जवळपास सातशे ते आठशे सामूहिक हळदी कुंकाचे कार्यक्रम घेतले आणि त्या ठिकाणी प्रत्येक हळदी कुंकाच्या कार्यक्रमात सातशे आठशे महिलांचा सहभाग होता. बळवंत वानखडे हे दर्यापूर विधानसभेत काँग्रेसचे आमदार आहेत. एक चांगला चेहरा, प्रामाणिक चेहरा हा जनतेपुढे आहे. पण बळवंत वानखडेंना त्यांच्या स्वच्छ प्रतिमेचा अमरावती मतदारसंघामध्ये निश्चितच फायदा होईल. दिनेश बूब जे आहे यांची ताकद एक चांगली आहे, कारण की ते मागचे वीस ते पंचवीस वर्ष अमरावती महानगरपालिकेचा नगरसेवक पद त्यांच्याकडे आहे. पण दिनेश बूब हे लढतीमध्ये आलेले आहेत आणि दिनेश बूब हे दोघांची मतं घेतील. आपण यापूर्वी चर्चा केली की ही लढत दुरंगी आहे, दुरंगी नाही, ही लढत तिरंगी झालेली आहे.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा विषय आहे अमरावती लोकसभा. दुसऱ्या टप्प्यात अनेक विदर्भातल्या अनेक ठिकाणी निवडणुका होणार आहे, त्यातली ही जागा अमरावती लोकसभा हा मतदारसंघ navneet rana आणि बच्चू कडूंमुळे चर्चेत असतो. यावेळी भाजपकडून navneet rana, काँग्रेसकडून बळवंत वानखेडे, प्रहार जनता शक्ती पक्षाकडून दिनेश बूब आणि रिपब्लिकन पक्षाचे आनंदराज आंबेडकर असे मोठे भिडू लोकसभेच्या रिंगणात आहेत. मागच्या वेळी चुरशीच्या लढतीत पराभव झालेले आनंदराव अडसूळ सध्या महायुतीत आहेत, पण ते राणांना पाठिंबा देणार नाहीत असं सध्या दिसतंय. शिवाय बच्चू कडूही राणा दाम्पत्यावर सातत्याने टीका करतायत, म्हणून नवनीत राणांना यावेळची निवडणूक सोपी नाही असं सांगितलं जातंय. तर या निवडणुकीत कोणाचं पारडं जड असेल? महायुतीतल्या अंतर्गत धुसफुशीचा राणांना फटका बसेल का? यावर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार संजय पाखोडे सर. सर, स्वागत आहे आपलं. सर, माझा पहिलाच प्रश्न असा आहे की navneet rana यांचा स्वतःचा पक्ष असूनही त्यांच्या पक्षाला उमेदवारी न देता त्यांना भाजपमधून तिकीट दिलं, याचं कारण काय?
नाही, हे खरं आहे की navneet rana यांचा स्वतःचा पक्ष आहे युवा स्वाभिमान. दोन हजार चौदा मध्येही त्या निवडणूक लढल्या, काँग्रेस राष्ट्रवादीच्या त्या उमेदवार होत्या, घड्याळ चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवली. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली युवा स्वाभिमानच्या चिन्हावर आणि काँग्रेस राष्ट्रवादीने बाहेरून पाठिंबा दिला. यावेळेस तुमचं म्हणणं खरं आहे की त्यांचा पक्ष असताना भाजपनं त्यांना तिकीट का दिलं, कमळावर का उभं करवलं, याची कारणं अनेक आहेत. पण म्हणजे राष्ट्रीय जर राजकारण बघितलं तर भारतीय जनता पक्षाने अशा उमेदवारांना तिकीट दिलेली आहे की जे उमेदवार निवडून येऊ शकतात, ज्यांची निवडून येण्याची गॅरंटी आहे. आणि navneet rana यांची स्वतःची लोकप्रियता मागच्या पाच वर्षांमध्ये प्रचंड प्रमाणात अमरावतीमध्ये वाढली आहे आणि भारतीय जनता पक्षालाही अशा मोठ्या नेत्यांची गरज आज आहे, कारण की एक राष्ट्रीय पातळीवर नेतृत्व म्हणून ते navneet rana यांच्याकडे बघतात. navneet rana यांना तुमच्या म्हणजे माहिती करता दर्शकांना सांगतो की navneet rana यांना साऊथ मधल्या दक्षिणेतल्या तीन भाषा, पंजाबी, मराठी, हिंदी आणि इंग्रजी अशा सहा ते सात भाषा त्यांना येतात. म्हणजे एक राष्ट्रीय स्तरावरचं नेतृत्व भारतीय जनता पक्षाला मिळालेलं आहे. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाचा आग्रह होता की त्यांनी साधारणतः कमळ या चिन्हावर निवडणूक लढावी, म्हणजे त्यांचा भाजपमध्ये प्रवेश करून त्या भारतीय जनता पक्षाचं सदस्यत्व त्यांनी स्वीकारलं आणि निवडणूक लढवली आणि भारतीय जनता पक्षाला सुद्धा एक खासदार निवडून आलं तरी खासदार मिळेल आणि प्लस राष्ट्रीय पातळीवरचं एक नेतृत्व भारतीय जनता पक्षाकडे विकसित होईल, या दृष्टीनेच भारतीय जनता पक्षाने navneet rana यांच्याकडे बघितलं असेल आणि त्यांना तिकीट दिलं असेल.
सध्या शिंदे गटात असलेले आनंदराव अडसूळ नवनीत राणांवर सातत्याने टीका करतायत. राणांच्या उमेदवारीला अडसुळांनी विरोधही केला होता. या विरोधाचा नवनीत राणांना किती फटका बसेल?
आनंदराव अडसूळांनी विरोध केला होता. आनंदराव अडसूळांनी जाहीर केलं होतं की मी राजकारण सोडीन पण navneet rana यांचा प्रचार करणार नाही, असं त्यांनी केलं. पण त्यांचा विरोध आहे, कायम आहे अजून विरोध. पण navneet rana आणि ravi rana हे दोघे हे दाम्पत्य आनंदराव अडसूळ यांच्या घरी जाऊन आलं. त्यांचे जे पुत्र आहेत माजी आमदार अभिजित अडसूळ यांना भेटले, त्यांचा स्वागत समारंभ झाला, सत्कार झाला. त्याच्या पुढे अजून काही गेलेलं नाहीये. पण मला नाही वाटत की आनंदराव अडसूळ आणि परिवार जो आहे तर अडसूळांचा विरोधाचा राणांना खूप फटका बसेल, कारण की ही निवडणूकच मुळात जी आहे स्थानिक मुद्द्यांवर तर आहेच, पण मुळात ही निवडणूक जी आहे ही नरेंद्र मोदी सरकार आणि भाजप सरकार यांच्या मागच्या पाच वर्षाच्या कामगिरीवर होत आहे आणि भाजप या कमळ चिन्हावर होत आहे, त्यामुळे त्याचा विरोधाचा फटका खूप बसणार नाही. त्यांचे काही समर्थक असतील, विरोधात काम करतील, पण त्याचा फारसा फटका navneet rana यांना बसणार नाही, हे मात्र खरं.
सर, दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर navneet rana निवडून आल्या होत्या. त्यानंतर नवनीत राणांनी हिंदुत्वाची कास धरून भाजप भाजपच्या त्याजवळ गेल्या. या बदलाचा, या शिफ्टचा राणांना फायदा होईल की तोटा होईल?
निश्चितच हा जो बदल झालेला आहे, तुम्ही जो म्हणता या बदलाचा navneet rana यांना फायदाच होईल, कारण की त्या हिंदुत्वाच्या लाटेवर स्वार झालेल्या आहेत. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि उद्धव ठाकरे यांना त्यांनी आव्हान दिलं होतं हनुमान चालिसा वरून की तुमच्या घरासमोर यांनी हनुमान चालिसा वाचते, आणि मग ते प्रकरण झालं. त्यानंतर त्यांना चौदा ते पंधरा दिवसाची त्या पोलीस कोठडी जेलमध्ये होत्या. तर हे जे झालं हे सगळं हनुमान चालिसा वाचण्यावरनं हे सगळं निर्माण झालेलं होतं. त्यामुळे या प्रकरणाचा जो आहे हिंदुत्वाशी कास याला जोडली गेलेली आहे आणि या हिंदुत्वाच्या मुद्द्याचा त्यांना फायदाच होईल. तशाही त्या दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा निवडून आल्या त्याच्यानंतर त्या त्यांनी सातत्यानं मोदी सरकार सोबत त्या आहेत आणि मोदी सरकारला त्यांनी पाठिंबा दिलेला होता आणि मोदी मोदी सरकारच्या बाजूनं संसदेत सुद्धा त्यांनी बरीच प्रश्न मांडली, मोदी सरकारच्या बाजूने प्रश्न मांडली, मोदी सरकारची कामं जी असतील, विकासाची कामं किंवा योजना त्या जनतेपर्यंत पोहोचवल्या. आणि विशेष म्हणजे हिंदू शेरनी हिंदू शेरनी असा जो एक त्यांना उपाधी मिळाली आहे आणि हिंदुत्वामध्ये एक महिला ही जी नेतृत्व करते आहे या नेतृत्वाचा त्यांना नक्कीच या ठिकाणी फायदा होईल.
काँग्रेसने बळवंत वानखेडे यांना इथून उमेदवारी जाहीर केली. ते सध्या दर्यापूरचे विद्यमान आमदार असले तरी त्यांची अमरावती लोकसभा मतदारसंघात ताकद किती आहे?
बळवंत वानखडे हे दर्यापूर विधानसभेचे आमदार आहेत, काँग्रेसचे आमदार आहेत आणि त्यापूर्वीही ते जिल्हा परिषदेचे तीन वेळा सदस्य राहिलेले आहेत. त्यांचं काम चांगलं चांगलं आहे. एक चांगला चेहरा, प्रामाणिक चेहरा हा जनतेपुढे आहे आणि काँग्रेस सुद्धा यावेळेस ते कधी नव्हे ते काँग्रेस सुद्धा यावेळेस प्रचाराला पूर्णपणे जोमाने आणि ताकदीने काँग्रेस त्यांचा प्रचार करते आहे. जिल्ह्यातून त्यांना प्रतिसाद चांगला आहे, त्यांच्या रॅलीज चांगला निघतात आहे. म्हणजे ग्रामीण भागात सुद्धा त्यांच्या रॅलीला चांगला प्रतिसाद आहे, शहरातल्या रॅलीला सुद्धा त्यांचा चांगला प्रतिसाद आहे आणि एक सच्चा कार्यकर्ता काँग्रेसचा म्हणून त्यांची एक ओळख निर्माण झालेली आहे आणि ते सुद्धा घरोघरी जाऊन प्रचार करतायत. आणि मला वाटतं की त्यांच्या या पूर्ण ओव्हरऑल ही जी छबी म्हणतो आपण, तर या छबीचा त्यांना फायदा होईल आणि त्यांच्या प्रचारामध्ये सुद्धा त्यांनी बरीच आघाडी घेतलेली आहे. म्हणजे navneet rana यांनी तर प्रचारामध्ये आघाडी घेतलेलीच आहे. म्हणजे निवडणूक जाहीर होण्याच्या पूर्वी navneet rana यांनी जवळपास सातशे ते आठशे सामूहिक हळदी कुंकाचे कार्यक्रम घेतले आणि त्या ठिकाणी प्रत्येक हळदी कुंकाच्या कार्यक्रमात सातशे आठशे महिलांचा सहभाग होता. असे संपूर्ण जिल्ह्याभरात पंधराशे ते सोळाशे गावात navneet rana पोहोचले आहेत. कदाचित एक काँग्रेसला पोहोचायला वेळ लागला असेल, पण काँग्रेस पण पोहोचली असेल, पण दोघांचेही प्रचार हे अत्यंत आघाडीवर आहे आणि अत्यंत चुरशीची लढत या ठिकाणी होत आहे. पण बळवंत वानखडेंना त्यांच्या स्वच्छ प्रतिमेचा अमरावती मतदारसंघामध्ये निश्चितच फायदा होईल आणि काँग्रेसही त्या दृष्टीने कामाला लागलेली आहे.
नवनीत राणांच्या उमेदवारीवरून बराच विरोध होतोय. शिंदे गटातल्या अडसुळांचाही सध्या विरोध आहे, पण महाविकास आघाडीच्या बाबतीत उलट चित्र दिसतंय असं सांगितलं जातंय. बळवंत वानखेडेंबद्दल काँग्रेस किंवा महाविकास आघाडीत एकसंधता दिसते. यशोमती ठाकूरांनीही या निवडणुकीत विशेष ताकद लावली आहे असं सांगितलं जातंय. या गोष्टीमुळे वानखेडेंचं पारडं जड झालंय का?
निश्चितच वानखेडेंचं पारडं जड झालं हे जे तुमचं म्हणणं आहे काही अंशी खरं आहे, कारण की त्यांना काँग्रेसला प्रतिसाद खूप चांगल्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये मिळतो आहे. यापूर्वी तुम्हाला मी सांगितलं की त्यांच्या रॅलीला खूप चांगला प्रतिसाद आहे आणि विशेष म्हणजे यशोमतीताई ठाकूर जे आहेत त्यांनी यांची उमेदवारी अगदी रेटून धरली होती आणि ही उमेदवारी रेटून धरून त्यांनी उमेदवारी त्यांना उमेदवार म्हणून अमरावती लोकसभेमध्ये उभं केलेलं आहे. आणि काँग्रेस सुद्धा बाहेर निघालेले आहे, काँग्रेसचे नेते बाहेर निघाले आहे. म्हणजे याच्या दुसरी दुसरीकडे जर बघितलं तर उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे त्याची सुद्धा या ठिकाणी नेते बाहेर निघाले आणि ते सुद्धा जोमानं प्रचार करतायत या या सगळ्या याच्यामध्ये. म्हणजे उबाठा शिवसेनेचे जे उद्धव ठाक बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे जे नेते आहेत ते सुद्धा या काँग्रेस सोबत आहेत, काँग्रेसचे नेते आहेत आणि प्लस राष्ट्रवादी काँग्रेस जी आहे शरद पवारांची त्यांची सुद्धा नेते आहेत. दर्शकांच्या माहितीकरता मी सांगतो की या भागामध्ये साधारणतः शरद पवार गटाला मानणारा एक खूप मोठा वर्ग आहे, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंना मानणारा वर्ग या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी दोन्ही शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी फॉलोअर आहे, प्लस काँग्रेस सुद्धा आहे. त्यामुळे अशी तिहेरी ताकद बळवंत वानखडे यांच्या मागे आहे आणि त्याचा निश्चित त्यांना फायदा होईल आणि त्यांचं पारडं जड झालेलं आहे. त्याचप्रमाणे navneet rana यांचंही पारडं जड आहे, जड नाही असं म्हणता येणार नाही. दोघांचीही लढत चांगली होते आहे. नवनीत राणाच्या मागे सुद्धा भाजपचा विरोध होता, अडसूळ गटाचा विरोध होता, पण भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते नवनीत राणांच्या मागे आहे. त्यांचे सगळे पदाधिकारी गावोगावमध्ये, म्हणजे पेज प्रमुख, पन्ना प्रमुख ही जी त्यांची एक योजना आहे, पन्ना प्रमुख हा जो केलेला आहे वन बूथ टेन युथ, तर या युथ अगदी खाली खाली स्तरापर्यंत, युवकांच्या स्तरापर्यंत त्यांची प्रचार आणि प्रचार यंत्रणा ही लागलेली आहे. आणि सर्व पदाधिकारी म्हणजे आमदार प्रवीण पोटे पाटील असतील, डॉक्टर अनिल बोंडे हे खासदार आहेत, हे दोन प्रमुख नेते अमरावतीमध्ये आहेत. या व्यतिरिक्त बाकीचे नेते आहेत, काही माजी मंत्री आहेत, जगदीश गुप्ता आहेत, हे सुद्धा त्यांच्याकरता प्रचाराकरता उतरले आहेत. आणि पूर्ण ताकदीनिशी navneet rana यांचा प्रचार या ठिकाणी सुरू आहे. त्याचप्रमाणे बळवंत वानखडे यांचा सुद्धा प्रचार सुरू आहे आणि दोघांचेही पारडे हे समतोल म्हणता येईल, जड आहे, एकमेकांना जे जड झालेले आहेत दोघांचे पारडे, पण समतोल दोघांचे पारडे हे सारख्या पातळीवर आहेत.
Bacchukadu यांच्या पक्षाने दिनेश बूब यांना उमेदवारी दिली आहे. ते हिंदुत्ववादी आहेत, त्यांची निवडून येण्याची ताकद आहे का की ते नवनीत राणांना डॅमेज करतील?
दिनेश बुब हा सुद्धा एक शिवसेनेचा निष्ठावान कार्यकर्ता आहे. सुरुवातीपासून दिनेश बुब हे शिवसेनेसोबत आहे आणि आता फक्त त्यांनी या महा हा मतदारसंघ काँग्रेसला सुटला, पण त्यांना उभं राहायचं होतं म्हणून त्यांनी शिवसेनेचा सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणार होते. पण त्याच दरम्यान Bacchukadu यांच्या प्रहार संघटनेकडनं त्यांना एक ऑफर दिली आणि ते Bacchukadu यांच्या संघटनेकडनं उभे राहिले. निश्चितच दिनेश बुब जे आहे यांची ताकद एक चांगली आहे, कारण की ते मागचे वीस ते पंचवीस वर्ष अमरावती महानगरपालिकेचा नगरसेवक पद त्यांच्याकडे आहे, ते प्रतिनिधित्व करतात महानगरपालिकेत आणि यापूर्वी तर त्यांनी दर्यापूर मतदारसंघात निवडणूक लढवलेली आहे आणि एक रुग्णमित्र म्हणून त्यांची ओळख आहे. बच्चू कडूंची सुद्धा ओळख एक रुग्णमित्र म्हणून, दिव्यांगांसाठी काम करणारे म्हणून आहे. तर ही हा जो संगम झालेला आहे म्हणजे Bacchukadu असेल आणि दिनेश बुब, तर यांची एक ताकद या ठिकाणी तयार झालेली आहे आणि जिल्हा जिल्ह्यामधनं त्यांना सुद्धा चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे, त्यांच्या रॅलीला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. लोक त्यांच्या मागे खूप आहे, ग्रामीण भागातले लोक आहे, शहरी भागातले लोक त्यांच्या आहे. त्यामुळे ही लढत, जशी आपण यापूर्वी चर्चा केली की ही लढत दुरंगी आहे, दुरंगी नाही, ही लढत तिरंगी झालेली आहे आणि ही तिरंगी लढतीचं चित्र आता सध्या अमरावतीकरांकडे उभे आहे. म्हणजे navneet rana, दिनेश बुब आणि बळवंत वानखडे अशी तिरंगी लढत या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आता या तिरंगी लढतीमध्ये पुढे काय होईल आता आपल्याला काहीच सांगता येणार नाही, कारण की सव्वीस तारखेच्या मतदानानंतर हे चित्र थोडंसं स्पष्ट होईल. पण दिनेश बुब हे लढतीमध्ये आलेले आहेत आणि दिनेश बुब हे दोघांची मतं घेतील. साधारणतः जर इकडे अनरेस्ट असेल, भारतीय जनता पक्षामध्ये काही विरोध होत असेल, ती मतं सुद्धा दिनेश बुबला जातील. काँग्रेसमध्ये जर काही अंतर्गत विरोध असेल किंवा काँग्रेसमध्ये लोकांना विरोधात मतदान करायचं असेल तर ती मतं निश्चितच भाजपकडे जाणार नाही, ती मतं दिनेश बुबकडे जातील.
दिनेश बूब हा एक दोन्हीकडच्या जे विरोधक आहेत त्यांना एक पर्याय म्हणून उपलब्ध झालेला आहे आणि निश्चितच दिनेश बूब खूप जास्त प्रमाणात या ठिकाणी मतं घेतील. निवडून येतील की नाही हे आता सांगता येणार नाही, पण ते लढतीमध्ये आपलं स्थान कायम ठेवून आहे आणि आणखी दोन दिवसामध्ये चित्र स्पष्ट होईल की दिनेश बूब लढतीमध्ये कुठे आहेत.
सर, वंचितने इथे रिपब्लिकन सेनेच्या आनंदराज आंबेडकर यांना पाठिंबा दिलाय. या या पाठिंब्यामुळे इथली समीकरणं काय असतील?
निश्चितच थोडाफार समीकरणावर या ठिकाणी फरक पडेल. तुमच्या माहिती करता एक सांगतो की यापूर्वी ज्या निवडणुका झाल्या होत्या त्या निवडणुकांमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि रिपब्लिकन पक्ष रिपाई तर अशी महाआघाडी या ठिकाणी होत होती, महा आघाडी. आणि या आघाडीचे उमेदवार म्हणून रासू गवई, दादासाहेब उपाख्य रासू गवई हे या ठिकाणी निवडणूक लढायचे, त्यांनी या ठिकाणी निवडणूक लढलेले आहे आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये रासू गवईंचा या ठिकाणी विजय झाला आहे. त्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आले होते. त्यावेळेस शिवसेनेचा, भाजप शिवसेना युतीच्या उमेदवाराचा म्हणजे अनंत गोडेंचा पराभव झालेला होता. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बहुजन समाज पक्षाची मतं आहेत, मोठ्या प्रमाणावर वंचितची मतं आहेत, मोठ्या प्रमाणावर रिपाईची मतं आहेत. त्यावेळेस रिपब्लिकन ऐक्य झालं होतं आणि काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी होती म्हणून त्यावेळेस रासू गवई या ठिकाणी निवडून आले. आता सुद्धा आनंदराज आंबेडकर या ठिकाणी उभे आहेत. त्यांचे प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. ग्रामीण भागामध्ये असेल, शहरी भागामध्ये एक मोठा मतदार वर्ग त्या ठिकाणी आहे आणि तो त्यांना मतदान करेल आणि थोडेफार समीकरण या ठिकाणी बिघडतील. मुळात या मतदारसंघावर एक सुरुवातीपासून म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून एकोणीसशे एक्कावन्न पासून या मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व होतं आणि खऱ्या अर्थानं एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये पहिल्यांदा काँग्रेसचं जे वर्चस्व आहे म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला हा तोडला, हा सुदाम काका देशमुख देशमुख जे आहेत कम्युनिस्ट पक्षाचे, यांनी हा बालेकिल्ला तोडला आणि सुदाम काका एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये दीड लाखांच्या फरकाने विजयी झाले आणि ते निवडून गेलेले होते. शिवसेनेने या ठिकाणी आठ वेळा निवडणूक लढली आहे आणि त्याच्यात सात वेळा त्यांचा विजय झाला आहे. तर रिपब्लिकन पक्षाचे सुद्धा रासू गवई त्यांचा एक वेळा विजय झालेला आहे. म्हणजे देशाचे पहिले कृषी मंत्री जे आहेत पंजाबराव देशमुख ते सुद्धा एकोणीसशे एक्कावन्न मध्ये पहिल्यांदा या मतदारसंघात विजय झाले होते. त्यावेळेस अमरावतीचे दोन मतदारसंघ होते, अमरावती पूर्व आणि अमरावती पश्चिम. अमरावती पूर्वमधून अं पंजाबराव देशमुख विजय झाले होते आणि पश्चिम मधून के जी देशमुख विजय झाले होते. तेव्हापासून म्हणजे नानासाहेब बोंडे असतील, उषादेवी चौधरी असतील, प्रतिभाताई पाटील असतील, हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे. पण बदल हे होत असतात, त्यामुळे मतं किती घेतील हे आता आपल्याला सांगता येणार नाही. पण एक मोठा फरक आनंदराज आंबेडकरच्या उमेदवारी पडेल आणि याचा फटका कोणाकोणाला कसं बसेल हे सव्वीस तारखेनंतर आपल्याला कळू शकेल किंवा मतं मोजणीच्या दिवशी कळेल. पण समीकरण थोडंसं या ठिकाणी बिघडेल एवढं नक्की.
सर, शेवटचा प्रश्न, या निवडणुकीच्या केंद्रस्थानी कोणकोणते मुद्दे असतील? राष्ट्रीय असतील की स्थानिक असतील, आणि स्थानिक कोणकोणते प्रश्न असतील?
मुळात ही निवडणूक जी आहे ही निवडणुकीमध्ये स्थानिक असे खूप प्रश्न नाही आहेत. स्थानिक बे म्हणजे बेरोजगारीचा एक प्रश्न आहे की जो राष्ट्रीय स्तरावरून सोडवला जाऊ शकतो या ठिकाणी, तर बेरोजगारीचाच एक मुख्य प्रश्न या ठिकाणी सोडवला जाऊ शकतो. बाकी या ठिकाणी राष्ट्रीय स्तरावर जे काही प्रकल्प येणार होते वस्त्रोद्योग पार्क असेल किंवा इथं रेल्वे वॅगन कोच दुरुस्ती असेल, तर या ठिकाणी असे प्रोजेक्ट या ठिकाणी आलेले आहेत, त्यातनं रोजगार सुरू आहे. पण ही निवडणूक मुळात ही जी निवडणूक आहे ही काँग्रेस आणि भाजप अशी थेट निवडणूक या ठिकाणी होते आहे. आता अपक्ष उमेदवार दिनेश बूब किंवा आनंदराज आंबेडकर हे या ठिकाणी किती मतं घेतात, त्यामुळे निवडणुकीचं स्वरूप कसं होते हे आपल्याला सव्वीस तारखेनंतर कळेलच की तिरंगी आहे की चौरंगी निवडणूक झालेली आहे. कारण की या ठिकाणी बघा की दोन हजार चार मध्ये सुद्धा अशीच निवडणूक या ठिकाणी झालेली होती आणि दोन हजार चार मध्ये शिवसेनेचे अनंत गोडे उभे होते, अपक्ष उमेदवार म्हणून Bacchukadu उभे होते आणि रिपब्लिकन पार्टी, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे रासू गवई उभे होते. त्यावेळेस सुद्धा ही तिरंगी लढत झालेली होती. स्थानिक मुद्द्यांना इथे विशेष मला स्थानिक मुद्दे असे दिसत नाही, पण एक राष्ट्रीय स्तरावरचे मुद्दे घेऊन साधारणतः म्हणजे भाजप सरकारची कामं असतील, मोदी मोदींची कामं असतील किंवा राहुल गांधींचे जे काही आव्हान जनतेला असेल, या स्तरावर ही निवडणूक जाईल. आणि एक राष्ट्रीय स्तरावरचं नेतृत्व या ठिकाणी जे कोणी जाईल, बळवंत वानखडे गेले तरी ते एक राष्ट्रीय स्तरावर नेतृत्व करतील, navneet rana गेला त्याही एक राष्ट्रीय स्तरावर नेतृत्व करू शकतील. त्यामुळे व्यक्तिविषयक, पक्षविषयक आणि व्यक्ती अशी ही निवडणूक होईल असं मला वाटतं.
सर, खूप खूप धन्यवाद. अमरावती लोकसभा मतदारसंघामधल्या आता सध्या राजकीय परिस्थितीच्या खूप महत्वाच्या इन्साइट्स या मुलाखतीमुळे मिळाल्या. मित्रांनो, तुम्हाला हे विश्लेषण, हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि the politics या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.